महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि तमाम मराठा समाजाचा आराध्य दैवत छत्रपती उदयनराजे भोसले यांना मानाचा मुजरा करून मी या ठिकाणी लाईव्ह महाराष्ट्र झोन या न्यूज चॅनलच्या तिसऱ्या वर्धापन विशेषांक प्रकाशन सोहळ्यासंदर्भात बोलताना एक रमेश शिरसट आणि पत्रकारिता याबद्दल थोडक्यात सांगतो किंवा माझं एक थोडक्यात मत व्यक्त करतो की रमेश शिरसट हा माणूस खरंच या मोडनिंबसाठी चौथा स्तंभ ओरिजिनल आहे आणि त्याबद्दल मोडनिंबमधील सर्व पत्रकार बंधूंना समवेत घेऊन एक ईर्ष्या निर्माण करून, राग मानू नका बाकीच्यांनी, एक ईर्ष्या निर्माण करून या पत्रकारितेत या मोडनिंब परिसरात एक वादळ उठवणार, जनतेच्या हिताचं वादळ उठवणार एक नेतृत्व, एक पत्रकार म्हणून चांगलं काम करत आहेत. आता पत्रकारितेचा माझा संबंध म्हणलं तर बऱ्याच जणांना माहिती आहे. आदरणीय व्यासपीठ म्हणायचं विसरलो, माफ करा. आदरणीय व्यासपीठ सगळे मान्यवर व्यासपीठावरील, काय झालं, थोडा पत्रकारितेचा विषय असल्यामुळे थोडं भावनेच्या भरात मी डायरेक्ट बोलून गेलो. कारण माझे वडील या परिसरातील एक माझ्या मतानं चांगले पत्रकार होते, बाकीच्यांचं मला माहित नाही, पण आता बऱ्याच जणांना माहिती आहे की कसे पत्रकार होते, कशा पद्धतीने त्यांनी पत्रकारिता केली. आणि रमेश शिरसट आणि यांचं माझं नातं असं की या परिसरातील क्रांती घडवायचं काम म्हणजे शिवसेनेची शाखा काढताना मोडनिंब परिसरात आमचा एक आधार रमेश शिरसटांचा धाकटा भाऊ स्वर्गीय राघव शिरसट हा माझा जीवलग मित्र होता आणि त्यांनी आम्हाला या राजकारणात क्रांती कशी घडवायची किंवा विरोध कसा करायचा, पण अन्यायावर अन्यायासाठी कसं लढायचं हे मला राघव शिरसट आणि माझ्या सहकाऱ्यांनी शिकवलं. या ठिकाणी आवर्जून उल्लेख करतो, का करतो तर कुणाला तरी कुणाचा आशीर्वाद असतो, कुणाचा तरी पाठिंबा असतो. जसा राघव शिरसटांनी मला पा-, पाठिंबा दिला तसं मी या ठिकाणी सांगतो. मागाशी शिरसट सरांनी सांगितलं की थोडंसं कुठंतरी नुकसान होतंय, जिथं कमी तिथं मी आहे, तुम्ही त्याची चिंता करू नका. काय आम्ही आमच्या परीनं जेवढं जमतं तेवढं आम्ही तुमचा वाटा उचलू आणि तुम्हाला या पत्रकारितेत सहकार्य करू. पण एक सांगतो, ह्या मोडनिंब आणि मोडनिंब परिसरातील जेवढ्या पण समस्या आहेत, तुम्हाला आज पाचशे ग्रुप असतील, चारशे ग्रुप असतील, या ग्रुपवरती सकाळी उठल्या उठल्या मगाशी कैलासदादांनी सांगितल्याप्रमाणे पहिली बातमी रमेश शिरसटची असती. थोडासा राग येत असेल कोणाला तर वाटत असेल लय मेसेज येतात, मला बी वाटतं कधी कधी, पण एक सांगतो की त्या मागचा एक उद्देश असा असतो की परिसरातील नागरिकांना कुठल्या तरी घटनेची जाणीव व्हावी आणि ती घटना कुठं घडली, कशी घडली याची माहिती मिळावी. तसंच महाराष्ट्रातील त्यांचे जे पण सहकारी असतील, बाबासाहेब, आता माझ्या ओळखीचे बाबासाहेब असतील, त्यांचे मार्गदर्शक आदरणीय विनायकजी असतील, हे सगळे त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचाही मी आभारी आहे. आणि या मोडनिंब आणि मोडनिंब परिसरातील नागरिकांना मी एक सांगू इच्छितो की आपल्या भागात पत्रकारितेचे उत्कृष्ट नमुने आहेत. त्यापैकी त्यापैकी म्हणण्यापेक्षा मोडनिंबचे सगळेच पत्रकार चांगले आहेत. प्रकाशजी असतील, मामा असतील, विरंजी असतील, आता कोणाचं नाव घ्यावं नाही, एका चढीस एक नग आहेत न, म्हणजे म्हणजे माझं थोडस वाईट वाटून घेऊ नका, पण खरंच नग आहेत. म्हणजे चांगली पत्रकारिता करतात आणि मोडनिंबला न्याय द्यायचं काम करतात, एवढं मी मनापासून सांगतो. आणि प्रत्येकाने असा जर दरवर्षी म्हणण्यापेक्षा जर तीन महिन्याला जरी कार्यक्रम घेतला प्रत्येक पत्रकाराने आपापला तरी चालेल, म्हणजे आम्हाला बी कुठं जर झालं असल्यासारखं वाटेल आणि आम्ही बी कुठं जर काय तर सहकार्य करू तुम्हाला. या सर्व पत्रकारांचं आणि आदरणीय रमेशजी शिरसट, आदरणीय व्यासपीठ या सर्वांचं भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणी सदस्य किसान मोर्चा नितीन गडकरी यांच्या वतीनं आणि छत्रपती उदयनराजे भोसले यांचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांचे स्वागत करतो. या पत्रकारितेला दाद द्या, याच नाही सगळ्याच पत्रकारांना दाद द्या.